नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपले स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तू आज जे केलं तसंच कर. सरांना जाऊन चिटकली की तिला ओढून बाजूला करत जा, सेजल म्हणाली. हो, मैथिलीने आन्सर दिला. चल खाली जाऊ, नाहीतर ती परत त्यांच्याजवळ जाईल, सेजल तिला म्हणत होती. ती पडतच खाली गेली. ती खाली आली. देव बाहेर होता. ती सोफ्यावर बसली. वरुण आणि जेसिका बोलत होते. सेजलला तिथे पाहून जेसिका म्हटली, सेजल, मला माफ कर, मी तुला किडनॅप केलं, ते चुकीचं होतं. जेसिका, काही प्रॉब्लेम नाही, विसरते, सेजल स्माईल देत म्हणाली. Thanks, जेसिकाने स्माईल बॅक केली. देव आणि ध्रुव आत आले. कित्थे थे तुम दोनों? कब से वेट कर रहा हूँ? वरुण त्यांना म्हणाला. अरे वो इम्पॉर्टंट था इसलिए, ध्रुव म्हणाला. आपण सुनीतला कॉल करायचा का? वरुण म्हणाला. इस वक्त सुबह के चार बजे होंगे वहाँ. देव म्हणाला. करो यार, बहुत दिन हुए हैं, बात नहीं हुई. वरुण म्हणाला, मैंने भी नहीं करनी. क्यों, तुम्हारी और उसकी तो बहुत जमती थी ना? वरुण देवला म्हणतो, हाँ, वो हर बार जेसी को अपनाने के लिए मुझे बोला करता था, इसलिए मैंने उसे कॉल करना कम कर दिया. मुझे उसे हर्ट करना नहीं था. देव म्हणाला, देखा जेसी, इतने अच्छे लड़के को तूने भाव नहीं दिया. वो तुम्हारे लिए हर बारी देव को मनाता था. वो बहुत प्यार करता है तुमसे, तुम्हारी खुशी का कितना ख्याल रखता है. बंदा वेखो, वरुण म्हणाला. हम्म, प्लीज त्याला कॉल कर, जेसिका म्हणाली. ओके. देवने त्याचा लॅपटॉप घेऊन सुनीतला कॉल कनेक्ट केला. सुनीत झोपेत होता. अचानक पहाटे फोन वाजला म्हणून तो उठला आणि फोन पाहिला. देवचा व्हिडिओ कॉल होता. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने कॉल आन्सर केला. समोर देव होता. दोन मिनिट तो काही बोलला नाही. त्याला काय बोलावं ते सुचलंच नाही. सब ठीक है? सुनीतने काळजीने विचारलं. या, सब कुछ ठीक है, देव म्हणाला. पुढे काय बोलावं कळत नव्हतं. तो त्याला तसंच पाहत होता. कुठून आणि कशी सुरुवात करावी कळत नव्हतं त्याला. अब बोलो भी या सिर्फ देखना ही है? तो बोलत नव्हता म्हणून देव म्हटला, कैसे हो देव? खूप दिवसानंतर, एक वर्ष झालं असेल. सुनीत म्हणाला, हम्म, मी ठीक आहे. तू कसा आहेस? देव सुनीतला विचारतो. मैं ठीक हूँ. तेनू आज याद आई मेरी? सुनीत म्हणाला, मैनू आई तो तू तो कित्थे गायब होया सी, ना अता ना पता. इतना नाराज है तू? देव विचारतो. देव, नाराज तो तू है, इसलिए तूने कॉल करना बंद किया. तू मेरी गल क्यों नहीं मानता देव? जेसी नू अपना ले. सुनीत म्हणाला, क्यों? प्यार तू करता है, मैं क्यों अपनाऊं उसे? देव म्हणतो, कारण ती तुझ्यावर प्रेम करते. सुनीत त्याला परत समजावू लागला. इसलिए मैं कॉल नहीं करता. तुझे अब आई गल समझ? देव म्हणाला, जाने दे, तू नहीं मानेगा. सुनीत खोता है सुनीत तू.
वरुण म्हणाला. कैसा है मेरे भाई? सुनीत मैं ठीक हूँ, तू तो मुझे कॉल भी नहीं करता. वरुण, अरे वो काम में बहुत बिझी कर दिया खुद को. सुनीत म्हणाला. क्यों, जेसी की याद ना आए इसलिए? वरुण चिडवत म्हणतो. सुनीतने चमकून त्याच्याकडे पाहिलं. I know bro, वरुण गालात हसत म्हटला. ते तिघं गप्पा मारत होते. जेसिका दुरून ऐकत होती. ती समोर आली ती समोर आली नाही. सुनीत आणखी तिच्याबद्दल विचार करतो हे ऐकून तिला वाईट वाटलं. तिने मनाशीच काहीतरी ठरवलं. तिघांनी बोलून एक तासानंतर त्यांनी कॉल ठेवला. सेजल मैथिली तिथेच गप्पा मारत झोपल्या. मैथिली सेजलच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती. मला सुनीतचा ॲड्रेस पाठव, मी ऑस्ट्रेलियाला जाईन. जेसी जेसिका म्हणाली. जेसी तू क्या करेगी? वरुण विचारतो. जो अब तक करना चाहिए था वो तो नहीं किया, देव गालात हसत म्हटला. त्याने जेसिकाला अनब्लॉक केलं आणि तिला सुनीतचा ॲड्रेस पाठवला. अब चलो, बहुत टाइम हुआ है, वरुण म्हणाला. सेजल, त्याने सेजलला हाक मारली. ती आणि मैथिली एकमेकींच्या आधाराने झोपल्या होत्या. आज दोनों पक्का बोर हुई है, चलो मैं अपनी वाली को लेके जाता हूँ, तू तेरी वाली को संभाल, वरुण म्हणाला. तुला सेजल आवडते का? देव वरुणला विचारतो. हाँ भाई, तेरी साली पे दिल आया है मेरा, वरुण देवला गालात हसत म्हणाला. चलो अच्छा है, फ्युचर में रिलेटिव्ह बनेंगे. देव तो देव हसला. देवने अलगद मैथिलीला स्वतःकडे केलं. वरुणने सेजलला उचललं. त्याने मैथिलीला सोफ्यावर आडवं केलं. तिच्या अंगावर त्याचं जॅकेट दिलं आणि तो बाहेर आला. मैथिलीला जाग आली. ती त्याच्या बाहेर तिची त्याच्या बाहेर मागे आली. जेसिकाने परत त्याला फॉर्मल हग केलं. मैथिलीच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती पळतच त्याच्याकडे गेली. तिने जेसिकाला बाजूला ढकललं. लांबून पण बोलता येतं, हिला कळत का नाही? ती त्याला हळू आवाजात चिडून बोलली. उसने अचानक किया, माझं माहिती नव्हतं, तो पण हळू आवाजात बोलला. जेसिकाला अंदाज आला होता की मैथिली तिची देवसोबत जवळीक आवडत नाही ते बघून. Bye Dev, bye little one, तिने परत तिला चिडवलं आणि कारमध्ये जाऊन बसली. मैथिली तिच्यामागे गेली. I am not little one, तिने पण चिडून ओरडून तिला सांगितलं. तू आहेस, जेसिका म्हणाली. चलो बाय बेबी, तिने हसून तिचा गाल ओढला आणि ती ध्रुवसोबत निघून गेली. वरुण पण सेजलसोबत निघून गेला. मैथिली चिडून गालावर हात ठेवून ती गेली त्या दिशेने पाहत होती. चलो बच्चा, देवने तिचा हात पकडला आणि तिला आत घेऊन आला.
मी लिटल वन नाहीये, मैथिली म्हणाली. मैथिली, तुम उसकी बात दिल पे मत लो, वो तुम्हें और चिढ़ाएगी, देव तिला म्हणतो. तिला सांगा दूर राहून बोलत जा. मैथिली, वो पहले ही हग करती थी, उसकी आदत है, तर देव म्हणाला. मग मी बोलणार नाही हां, तिने जर परत तुम्हाला हग केलं तर, ती चिडून म्हटली. ओके, इथून पुढे मी काळजी घेईल आणि तिच्यापासून अंतर पण ठेवेल. आता खुश ना? देव मैथिलीला म्हणतो. त्याने तिला बेडवर लेटवलं, विचारलं. हो, तिने त्याला हसून हग केलं. सकाळी तो उठून जिमला गेला. जिमवरून परत येऊन तिला बळच उठवलं आणि योगा करायला खाली घेऊन गेला. तिने कंटाळून गाल फुगवून योगा केला आणि परत जाऊन झोपली. तो अंघोळी करून आला. तिला उठवून अंघोळीला पाठवले. तिची अंघोळ झाल्यानंतर त्यांनी मिळून ब्रेकफास्ट केला आणि दोघे सोबत ऑफिसला गेले. तिने त्याला अलीकडे गाडी थांबवायला सांगितले. त्याने नाही हो करत गाडी थांबवली. First I want kiss, then you can go, तो तिचा हात पकडून म्हणाला. आधी मला किस दे, नंतर तू जाऊ शकतेस. मग मला उशीर होतोय, मैथिली म्हणाली. चलो क्विक, नहीं तो और लेट होगा, देव म्हणाला. अहो, मैथिली म्हणाली, तुला माहीत आहे की किसिंग शरीरातील कॉर्सी कॉर्टिसोल लेवलसाठी चांगले आहे. तसेच तुला शिकायला मिळेल आणि तुमची किसिंग स्किल सुधारेल. तो सिरियस होऊन तिला किस करायचं महत्त्व समजावून सांगत होता. ती पण तो काहीतरी महत्त्वाचं सांगतोय असं ऐकत होती. तुला मला काय म्हणायचं ते कळलं असेल, बरोबर? देव मैथिलीला म्हणाला. हम्म, मैथिलीने आन्सर दिला. मग मला किस कर, देव म्हणाला. तिने लाजून त्याचा चेहरा दोन्ही हातात धरला आणि त्याच्या गालावर ओठ ठेवून बाजूला झाली. त्याने परत तिला जवळ ओढलं. तिच्या ओठावर किस करून बाजूला झाला. छोट्याशा किसनंतर पण तिचा श्वास चढला होता. तुला तुझा स्टॅमिना वाढवायला हवा. मी एका मिनिटापेक्षा कमी किस केलं, फिर भी तुम्हारी सांस फूल रही है, तो काळजीत बोलला. ती लाजून लाल झाली. I am serious baby, lunch break में मेरे कॅबिन में आओ, देव म्हणाला. तिने होमध्ये मान हलवली अन दार उघडून बाहेर आली अन पळतच ऑफिसला गेली. ती एंट्री गेटवर आली. सगळेजण तिला पाहत होते. तिला आज सगळ्यांच्या नजरा तिच्यावर जाणवत होत्या. चेक इन करताना चेक इन करताना पण सिक्युरिटी टीम तिच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहू लागली. ती लवकर आत आली. ऑफिसमध्ये पण सगळेजण तिच्याकडे पाहत होते. ती सेजलकडे गेली.
सेजू, मला सगळे असं का बघत आहेत? मी काय केलं? मैथिली सेजलला विचारते. अगं, आज तू तुमच्या इन्सिडेंटनंतर पहिल्यांदा आली ना ऑफिसला, म्हणून ते बघत असतील, सेजलने मैथिलीला सांगितलं. सेजलनं खरंच कारण न सांगता खोटंच सांगितलं. ओ, मैथिली म्हणाली. देव तिला डेट करत होता हे सगळ्यांना माहिती झालं होतं, म्हणून सगळे तिला पाहत होते. कोणी आश्चर्याने पाहायचं तर कोणी कुतूहलाने. आधी तिला जास्त कोणी ओळखत नव्हतं. जेव्हापासून तो इन्सिडेंट झाला तेव्हापासून सगळ्यांना त्यांचं रिलेशनशिपबद्दल माहिती पडलं होतं. तिने लॉग इन केलं. तिच्या कलिग्सनी तिच्या डेस्कजवळ येऊन तिची विचारपूस केली. आदित्य पण तिला भेटून गेला. काम करता करता एक असा कसा वाजला कळलंच नाही. लंच ब्रेकमध्ये देवने कॉल केला म्हणून ती वर निघून गेली. जेवण झाल्यानंतर ती परत आली आणि लॉग इन केलं. संध्याकाळी तिला देवने कॉल करून ड्रायव्हरला तिला घ्यायला येणार आहे असं सांगितलं. त्याला उशीर होणार होता. तिला कम्फर्टेबल वाटत नव्हतं. हो नाही करत होती ती बाहेर आली. कार आधीच बाहेर होती. तिने आजूबाजूला पाहिलं. बऱ्याच नजरा तिच्यावर होत्या. ती आत जाऊन बसली आणि निघून गेली. फ्रेश होऊन ती खाली आली. तिला थॉमसने देवघर दाखवलं. ती परत वर गेली. तिच्याजवळची गणपतीची मूर्ती खाली घेऊन आली. काम झाल्यानंतर देव परत आला. मस्त सुगंध दरवळत होता. तिचा नाजूक आवाज कानावर पडला. तो देव घराजवळ गेला. ती श्लोक म्हणत होती. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने पण लांबून हात जोडले आणि फ्रेश होण्यासाठी वर निघून गेला. तिचं झाल्यानंतर तिला देवने वर बोलावलं म्हणून थॉमसने सांगितलं. ती वर आली. देव केस नीट करत होता. देव, thank you. तिने त्याला हग केलं. तिच्या तोंडून त्याला त्याचं नाव खूप आवडायचं. और एक बार, देव म्हणाला. काय? मैथिलीने विचारलं. तिने नकळून विचारलं. मेरा नाम लो. देव. अहो का? मैथिली म्हणाली. प्लीज मला एकदा देव म्हण. देव म्हणाला. The Dev heaven you made my day. तुला माहिती आहे तू माझा सुंदर दिवस बनवलाय. I love to listen my name in your voice. मला तुझ्या तोंडून माझं नाव ऐकायला आवडतं. तिने स्माईल दिली. नर्सने त्याला कॉल केला. डॉक्टर आले होते. दोघांचं चेकअप करणार होते. तो तिला खाली घेऊन आला. मम्मी, मी इंजेक्शन नाही घेणार. ती डॉक्टरांना बघून घाबरली. ते तुला इंजेक्ट नाही करणार. शांत हो. ते तुला फक्त चेक करतील, देव म्हणाला.
डॉक्टर आधी त्याला चेक करत होते. ती नर्सच्या बाजूला जाऊन थांबली. You are all right Mister Subramaniam. Mister Subramaniam, तुम्ही ठीक आहात, डॉक्टर म्हणाले. Thanks. Please check her, देव म्हणाला. मैथिलीला चेक करा. ते मला इंजेक्शन नाही देणार, बरोबर बिल्ली? तिने नर्सला विचारून खात्री करून घेतली. हो, ती नाही करणार, नर्स म्हणाली. तिने डॉक्टरला चेक करू दिलं. ती कशी आहे? त्याने काळजीने विचारलं. ती चांगली आहे. तिच्या जेवणाची काळजी घ्या. तिला हेल्दी जेवण द्या, डॉक्टर म्हणाले. Sure doctor. Thanks for coming, देव म्हणाला. आल्याबद्दल धन्यवाद. थॉमसने नर्सला तिची बॅग आणून दिली. अहो, बिल्ली कुठं चालली? Billi, where are you going? बिल्ली, तू कुठे जात आहे? मैथिलीने विचारलं. मी माझ्या घरी जात आहे, नर्स म्हणाली. का? मैथिली म्हणाली. मी इथे तुमच्या काळजीसाठी आले होते. आता तुम्ही दोघे ठीक आहात, त्यामुळे मला जावं लागेल, नर्स म्हणाली. तिला थांबायला सांगा ना. बिल्ली पण मला सोडून चालली. मॉम डॅडी पण गेले. मी कोणासोबत गप्पा मारू? तिने देवकडे आशेने पाहिलं. बच्चा, वो यहाँ नहीं रह सकती. तिला सुद्धा फॅमिली आहे. तिला जाऊ दे, देव म्हणाला. बिल्ली, मैथिलीने तिला हग केलं. मला तुझी आठवण येईल किट्टी. मला वाईट वाटतंय. काही दिवसात आपण खूप चांगले फ्रेंड्स झालो. स्वतःला बदलू नकोस. तू खूप गोड आणि निरागस आहेस. मला तुझी आठवण येईल, नर्स तिला म्हणाली. जाऊ नको ना प्लीज, मैथिली जिद्द करत जिद्द करत होती. मैथिली जिद नहीं करते बच्चा, चलो उसे बाय करो, तो तिला समजावत बाहेर घेऊन आला. तिने नर्सला बाय केलं. नर्स निघून गेली. मैथिली तोंड पाडून तिला जाताना पाहत होती. तो तिला आत घेऊन आला. माझी बिल्ली गेली, ती देवला म्हणू लागली. ती तोंड पाडून म्हणाली. उदास होऊ नकोस, देव म्हणाला. मग मी कोणासोबत बोलू? कोणासोबत भांडू? मैथिली म्हणाली. त्याने कपाळावर हात मारून घेतला. चलो, जेवण करून घे, देव म्हणाला. तो तिला जेवायला घेऊन गेला. जेवण झाल्यानंतर ते वर निघून गेले. I have some work, मैं स्टडी रूम में हूँ, तुम सो जाओ, देव मैथिलीला म्हणाला. त्याने तिला बेडवर लेटवलं आणि तो स्टडी रूममध्ये गेला. ती या कडेवरून त्या कडेवर होत होती. त्याची सवय झाली होती. झोप येत नव्हती. ती उठून स्टडी रूममध्ये गेली. डोअरचा आवाज झाला म्हणून त्याने तिकडे पाहिलं. काही काय झालं बेबी? इकडे ये. त्याने तिला जवळ बोलावलं. मला झोपायचं पण झोप येत नाही. तुम्ही चला ना, मला क कडल करा, मैथिली म्हणाली. तो गालात हसला. कम. त्याचं काम पूर्ण झालं नव्हतं म्हणून त्याने तिला मांडीवर बसवून घेतलं. तिने त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. तो एका हाताने तिला थोपटत होता, एका हाताने माऊस हँडल करत होता.
काही वेळाने ती तशीच झोपी गेली. त्याचं काम काम झाल्यावर तो तिला आत घेऊन आला आणि तिला मिठीत घेऊन झोपला. दुसऱ्या दिवशी लवकर आवरून ते दोघं ऑफिसला निघाले. ऑफिसचं काम लवकर आवरून तो तिला लवकर घेऊन आला. आज जेसिका ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियाला जाणार होती म्हणून ते तिला एअरपोर्टवर भेटायला जाणार होते. सगळं आवरून ते दोघे एअरपोर्टवर निघाले. तिथे वरुण, ध्रुव आणि सेजल आधीच होते. मैथिली सेजलकडे आली. जेसिका, वरुण आणि देव बोलत होते. जुन्या आठवणी काढून आठवणी काढून मस्त गप्पा रंगल्या होत्या त्यांच्या. मैथिली, ध्रुव आणि सेजल त्यांच्या शेजारी होते. तिच्या फ्लाईटची अनाउन्समेंट झाली. तिने वरुणला हग केलं आणि देवजवळ आली. तिने त्याचा हात हातात घेतला. मैथिलीचं लक्ष नव्हतं. सेजलने मैथिलीला धक्का मारला. अगं, इथे बोलत काय बसलीस? ते बघ ती काय करते. तुझ्या जागी मी असते ना, तिचे हात तोडून तिच्या हातात दिले असते, सेजल तिला म्हणत होती. मैथिलीच्या कानात म्हणाली. मैथिलीने चिडून त्यांना बघितलं. जेसिका त्याचा हात हातात घेऊन त्याच्याशी बोलत होती. ती त्याच्याजवळ आली. Dev, once again sorry and thanks सब कुछ भुलाने के लिए, जेसिकाने देवला म्हटलं. जेसिकाने त्याला मिठी मारली. तिला जेसिकाचा खूप राग येत होता. तिने मागे वळून सेजलकडे पाहिलं. सेजलने तिला हाताने इशारा करून तिला धक्का दिला सांगितलं. मैथिलीने रागात पूर्ण बळ एकवटून जेसिकाला जोरात धक्का दिला. ती जोरात ध्रुवच्या अंगावर जाऊन पडली. ध्रुव तिथे नसता तर ती जोरात खाली पडली असती आणि तिला लागलं असतं. डोकं तर नक्कीच फुटलं असतं. मैथिली, देव तिच्यावर ओरडला. तिने घाबरून त्याच्याकडे पाहिलं. It's okay देव, रहने दो, जेसिका देवला म्हणाली. जेसिका मैथिली घाबरून सेजलजवळ गेली. चिनू, एवढ्या जोरात पण धक्का नव्हता मारायचा. तिचं डोकं फुटलं असतं तर? सेजल हळू आवाजात बोलली. मम्मा सॉरी मैथिली, मैथिली म्हणाली. जाऊ दे आता, ती जात आहे. सेजल सर सेजल म्हणाली. सर नंतर रागावले तर ऐकून घे. हम्म, मैथिलीने आन्सर दिला. त्या दोघी ऐकायचं काम करत होत्या. अब मैं यहाँ कभी नहीं आऊंगी. मैं तुमसे दूर जाना चाहती हूँ. मैं तुम्हें भूलने की कोशिश करूंगी, जेसिका देवला म्हणत होती. जेसिकाला त्याला सोडून जाताना त्रास होत होता. तिने त्याला डोळे भरून बघितलं न राहून तिने पटकन त्याच्या गालावर ओठ टेकवले.